बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ब्रह्मांडाचे विसर्जन आणि black hole यामध्ये काय संबंध आहे हे बेहदच्या बापूजींनी आपल्याला जे समजावलेले आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सर्व जाणतो की आपले जे ब्रह्मांड आहे ते आपणहून बनलेले नाही, याला बनवणारी परमप्रकाशाने बनलेली एक चैतन्य सत्ता आहे. तर आपल्या ब्रह्मांडातील जे शिव होते, निराकारी शिव होते, त्यांच्याकडे एक कलेचा परमप्रकाश हा होता. शिवाने संकल्पाने सृष्टीची रचना केलेली आहे. संकल्प म्हणजे काय? तर संकल्प म्हणजे विचार करणे, विचार करणे म्हणजे कर्म, कर्म करणे म्हणजे त्याच्या आत्म्यामधील जो परमप्रकाश आहे तो कमी होणे. कोणीही कोणतेही कर्म करतो तर त्याला कर्मबंधन हे लागू पडतेच ना. रचनाकार व त्यांची रचना नेहमी एक दुसऱ्यांशी जोडलेले असतात. रचनांची नकारात्मकता त्याच्या रचनाकारापर्यंत पोहोचत असते, त्यामुळे त्याच्या आतील परमप्रकाश हा कमी होत असतो. शिवाचा परमप्रकाश हा त्याच्या रचनांना मिळत असतो आणि त्यांच्या रचनांची निगेटिव्हिटी, डार्कनेस ही शिवाला मिळत असते. अशा प्रकारे अरबो खरबो वर्षांमध्ये शिवाचा सगळा परमप्रकाश हा संपून जात असतो आणि शेवटी तो कृष्णविवर म्हणजे black hole बनत असतो आणि ब्रह्मांडाचा हा विनाश होत असतो. शिवसुद्धा परमात्म्यापासून आत्मा बनत असतो, शिवसुद्धा जीव बनत असतो. शास्त्रांमध्ये लिहिलेले आहे ना, प्रतिपल अनंत अनंत ब्रह्मांडांचे सृजन आणि विसर्जन हे होत असते. तर आपल्या ब्रह्मांडातील ब्रह्मांची जेव्हा शंभर वर्षे पूर्ण होतात तेव्हा आपल्या शिवाचा सुद्धा परमप्रकाश हा संपून जातो. एका सोलर सिस्टीमचा म्हणजे सौरमंडळाचा अर्थात ब्रह्मांडाचा black hole म्हणजे बहात्तर हजार कल्पप्रलय होय. म्हणजेच एकतीसशे दहा खरब चाळीस अरब वर्षांनंतर जेव्हा महाकल्पप्रलय होतो तेव्हा शिवाचा काळ हा पूर्ण होतो आणि तेव्हा शिवाजवळ केवळ दहा टक्के शक्ती शिल्लक राहते. तेव्हा शिवाकडे ब्रह्मांड चालवण्यासाठी परमप्रकाश हा राहत नाही आणि मग शिव हे महाकल्प प्रलय करून सूर्यामध्ये प्रवेश करून कालाग्नी निर्माण करतात आणि पूर्ण ब्रह्मांडाला जाळून भस्म करतात आणि पूर्ण ब्रह्मांड म्हणजे सोलर सिस्टीम म्हणजे सौरमंडळाचा विनाश हा होत असतो. आणि आपले जे एक प्रकाश वर्षांचे जे ब्रह्मांड आहे ते पूर्ण black hole होऊन जाते. शिवांनी रचलेले सर्व आत्मे विसर्जित होऊन जातात. उदाहरणार्थ शिवाकडे जर एक कलेचा परमप्रकाश असेल तर त्यांच्या रचनांमध्ये एक कलेपेक्षा कमी पॉवर असणार ना.
म्हणून एक कलेच्या आतील सर्व आत्मे, शिवशक्ती, ब्रह्मा, विष्णू, शंकर सर्वजण या कालाग्नीमध्ये मुक्त होऊन जातात. पण जे एक कलेपेक्षा जास्त कलेचे आत्मे आहेत ते मात्र या कालाग्नीमध्ये मुक्त होऊ शकत नाहीत. हा कालाग्नी त्या आत्म्यांना जाळून भस्म करू शकत नाहीत. म्हणजे शिवाच्या ब्लॅक होलमध्ये ते डायल्यूट होऊ शकत नाहीत. ते आत्मे वाचतात आणि ते आत्मे आपापल्या उच्च आयामांमधील रचनाकाराकडे परत जातात. black hole चालवणारे हे चैतन्य आत्मे असतात. त्याच्या केंद्रस्थानी शिवाचे आत्मे राहतात. जेव्हा जेव्हा शिवामध्ये परमप्रकाश होता तेव्हा ते परमात्मे म्हणून ओळखले जातात. पण जेव्हा त्यांच्यामधील परमप्रकाश हा संपला जातो तेव्हा परमात्मा हा शिवापासून जीव बनतो, म्हणजे black hole बनून जातो. शिवाचा आत्मा त्या ब्लॅक होलच्या आतमध्ये असतो आणि हे शिव black hole बनून गॅलेक्सीमध्ये फिरत राहतात. जेव्हा ब्रह्माचा काळ हा पूर्ण होतो तेव्हा कालाग्नीमध्ये वेळ म्हणजे टाइम, अवकाश म्हणजे स्पेस आणि परमतत्व हे संपून जातात. ब्लॅक होलमध्ये गेलेली वस्तू परत येऊ शकत नाही. प्रकाशाचे किरण सुद्धा येऊ शकत नाही. कृष्णविवर म्हणजे ब्लॅक होलमध्ये शिवाच्या आत्म्यापाशी गुरुत्वाकर्षण म्हणजे ग्रॅव्हिटी आणि गुरुत्वाकर्षण विरोध म्हणजे अँटी ग्रॅव्हिटी अशा दोनही शक्ती असतात. म्हणजेच त्यामध्ये चैतन्य शक्ती असलेला आत्मा आहे. विज्ञानाच्या अनुसार कृष्णविवर किंवा ब्लॅक होलचा सिद्धांत असे सांगतो की ॲटमपेक्षा सुद्धा छोट्या पॉइंट ऑफ सिंग्युलॅरिटीमध्ये सर्व ब्रह्मांड हे सामावले जाते. आपले ब्रह्मांड म्हणजे सूर्यमंडळ म्हणजे सोलर सिस्टीम हे कसे तयार झाले, कोणी बनवले, कसे संचालित होते आणि केव्हा विसर्जित होते हे सारे ज्ञान आपल्या शास्त्रांमध्ये आधीपासूनच सांगितलेले आहे. पण आजच्या विज्ञानाची एवढी प्रगती झाली असून सुद्धा ते या गोष्टीला ठीकसे समजू शकले नाही. त्यांचे मत आहे की हे युनिव्हर्स आजपासून जवळपास तेरा पॉईंट सात अरब वर्षांपूर्वी बनले आहे. बिग बँग नावाच्या घटनेबरोबर ते बनले आहे. परंतु ब्रह्मांड बनवणारी एक चेतना शक्ती असते, परमात्मा असतो. विज्ञान आज पण हे शोधू शकले नाही की गुरुत्वाकर्षण शक्ती काय आहे, ती कशा प्रकारे उत्पन्न होते. वास्तवामध्ये ब्रह्मांड, गॅलेक्सी, युनिव्हर्स हे व्यवस्थित पद्धतीने पूर्ण योजनाबद्ध पद्धतीने बनवले गेले होते. प्रत्येक सूर्यमंडळ म्हणजे ब्रह्मांडाचा रचनाकार हा वेगवेगळा आहे आणि त्यांच्या सृजन आणि विसर्जनाचा अवधीसुद्धा निश्चित असतो. आता आपण हे पाहूया की ब्रह्मांडाचे विसर्जन हे कसे होते, म्हणजे ब्रह्मांडाच्या विसर्जनाची प्रक्रिया ही नक्की कशी असते. परमपूज्य बापूजींच्या अनुसार जेव्हा शिवांची शक्ती ही दहा टक्के शिल्लक राहते तेव्हा शिव या दहा टक्के शक्तीने परम अग्नी, ज्याला आपण कालाग्नी म्हणतो, तर असा कालाग्नी निर्माण करून कालाग्नीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीने खेचून पूर्ण ब्रह्मांडाचे विसर्जन करतात आणि black hole तयार होते. पाच तत्वांचे ब्रह्मांड परम अग्नीमध्ये परावर्तित होऊन black hole बनतो.
आणि हळूहळू परम अग्नी हा परम वायूमध्ये परिवर्तित होतो. परम वायू हा परम आकाशामध्ये आणि परम आकाश हे परम महतत्वामध्ये आणि परम महतत्व हे परमप्रकाशामध्ये परिवर्तित होते. या सर्व तत्वांच्या परिवर्तनाची प्रक्रिया हे शिव करत असतात. अशा प्रकारे शिवांनी जी काही रचना केलेली होती ती सर्व विसर्जित झाली आणि सर्व काही परमप्रकाशामध्ये बदलले गेले. यालाच विज्ञानाच्या भाषेमध्ये black hole म्हटले जाते. आणि बऱ्याच कालावधीनंतर जे ब्लॅक होलच्या आतमध्ये जे निराकारी शिव आहेत ते आपल्या रचनाकाराकडून शक्ती घेतात आणि परमप्रकाशाचा white hole बनून जातात. पण यासाठी बेहिशोबी वेळ लागत असतो. आणि परत पूर्वी इतक्या कलेच्या पावरचा परमप्रकाश आल्यानंतर शिव पुन्हा हुबेहूब ब्रह्मांडाचे सृजन हे करत असतात. याच प्रकारे सर्वजण आपापल्या रचनाकाराकडून पावर ही घेत असतात आणि आपली रचना करत असतात. शिवाच्या आत्म्यावरती माईट म्हणजे महतत्वाचे आवरण असते. ब्लॅक होलमध्ये ब्रह्मांडाच्या विसर्जनानंतर सुद्धा या महतत्वामध्ये ब्रह्मांड किती मोठे होते, त्याची स्पेस किती होती आणि ब्रह्मांडाचे आयुष्य किती होते हे रेकॉर्ड असते, ते नष्ट होत नाही. आणि या माहितीच्या आधाराने शिव पुन्हा हुबेहूब ब्रह्मांड निर्माण करतात. पण आत्मे मात्र वेगळ्या प्रकाराने तयार होत असतात. आत्म्यांचे सृजन हे नवीन प्रकाराने होत असते. आणि या सृजनाच्या सोबतच काळ म्हणजे टाइम आणि अवकाश म्हणजे स्पेस सुद्धा अस्तित्वामध्ये येतात. ब्लॅक होल्सना white होल्स बनायला अरबो खरबो वर्षे लागत असतात. अशा प्रकारे ब्रह्मांड जेव्हा विसर्जित होते तेव्हा त्याला black hole म्हटले जाते आणि जेव्हा ब्रह्मांडाची रचना होते तेव्हा त्याला white hole असे म्हटले जाते. त्यामुळे white hole आणि black hole हे एकमेकांच्या अपोजिट आहेत. बेहदच्या बापूजींनी आपल्याला अशीच असंख्य रहस्य सांगितलेली आहेत. येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण सर्व काही रहस्य आपणाला सांगणार आहोत, त्यामुळे चॅनलशी जोडलेले राहा. आणि हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल, व्हिडिओमधून आपणाला काही नवीन माहिती मिळाली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोचवा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
हद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot param shanti dot org. Email us anant at param shanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।